हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यामार्फत जी एक्झाम घेण्यात आली होती तेरा डिसेंबर ते सोळा डिसेंबर, या सर्व शिफ्टचे आपण जेवढेही प्रश्न आपल्याकडे आले आहेत ते सर्व आपण कव्हर करणार आहोत. तर लक्षात घ्या, याचा फायदा काय होणार आहे की अठ्ठावीस डिसेंबरला ज्यांचा सिव्हिल इंजिनियर असिस्टंट म्हणजे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यांचा जो पेपर असेल ना, त्यांना कळून जाईल की प्रश्न कशा पद्धतीने विचारताय, आपल्याला कशा पद्धतीने तयारी करायची. तर एक रूपरेखा तुम्हाला चांगल्या पद्धतीने भेटेल. हंड्रेड प्लस प्रश्न कव्हर करणार आहोत, कमी वेळात जास्तीत जास्त प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की विद्यार्थी मित्रांनो काळजीपूर्वक बघा. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. तर लक्षात घ्या, त्यापूर्वी आपण जर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याकरिता जर फॉर्म भरला असेल आणि आपल्याला तांत्रिक प्रश्नसंच जर पाहिजे असेल तर आपल्याकडे पंधराशे प्लस प्रश्न उपलब्ध आहेत. यांमध्ये surveying, building material, building construction, इमारत अंदाजपत्रक, अभियांत्रिकी इमारत आरेखन, R C C, road engineering, railway engineering आणि याआधी विचारलेले प्रश्न असे सर्व प्रश्न तुम्हाला भेटून जाईल. भाषा आहे इंग्लिश प्लस मराठी. प्राईज आहे टू फोर्टी नाईन. आपल्याला जर परचेस करायचं असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. सर्व ज्या फाईल आहेत त्या पी डी एफ स्वरूपात आहे, त्यामुळे तुम्हाला जेव्हाही पाहिजे तुम्ही तेव्हा रिव्हिजन करू शकता. त्याच पद्धतीने आपल्याला इंग्लिश लँग्वेजमध्ये जर पाहिजे असेल तर आपल्याकडे आठ हजार प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे तीनशे नव्याण्णव. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहे. तुम्ही जर दोन्ही मटेरियल एका वेळेस जर घेतलं तर तुम्हाला ऑफरमध्ये भेटेल. ऑफर माहीत करून घेण्यासाठी आपण व्हॉट्सअप करू शकता. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, एकोणीसशे अठ्ठावीसच्या बारडोली सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तर राईट आन्सर आहे सरदार वल्लभभाई पटेल, ज्यांना आपण लोह पुरुष म्हणतो, यांनी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो नेतृत्व केलं आहे. त्यानंतर नेक्स्ट, निवडणूक आयोगामध्ये दोन अतिरिक्त आयुक्तांची नेमणूक केव्हापासून केली जाते? राईट आन्सर आहे सोळा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वदपासून निवडणूक आयोगामध्ये दोन अतिरिक्त आयुक्तांची नेमणूक केली जाते. नेक्स्ट, कोकणी भाषेचा समावेश राज्यघटनेच्या सूचीमध्ये केव्हा करण्यात आला आहे? राईट आन्सर आहे वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णवला कोकणी भाषेचा समावेश राज्यघटनेमध्ये केला करण्यात आला आहे. नेक्स्ट, सतलज नदी व काली नदी यांच्या दरम्यान असलेल्या हिमालयाच्या भागाला कोणता हिमालय म्हणतात? राईट आन्सर आहे कुमाऊ हिमालय. नेक्स्ट, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्याचे केंद्रशासित प्रदेशाचे लिंग गुणोत्तर एक हजारपेक्षा जास्त आहे? तर राज्य आहे केरळ आणि केंद्रशासित प्रदेश आहे Puducherry. Next, rich like us हे जे पुस्तक आहे ते कोणी लिहिलेलं आहे? तर राईट आन्सर आहे नयनतारा सहगल यांनी हे पुस्तक लिहिलं आहे, रिच लाईक अस. नेक्स्ट, भारतामध्ये e courts dot government dot in हे जे पोर्टल आहे ते कधीपासून सुरू करण्यात आले? तर राईट आन्सर आहे सात ऑगस्ट दोन हजार तेरापासून सुरू करण्यात आलेलं आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, दोन हजार तेवीसचा भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला? तर राईट आन्सर आहे पिएरे ऑगस्टिनी, फेरेन्स क्राउसज आणि एनियल हुलियर यांना दोन हजार तेवीसचा भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार मिळाला आहे. नेक्स्ट, मध्य भारतामध्ये सतनामिक चळवळ कोणी सुरू केली? तर राईट आन्सर आहे घासीदास यांनी मध्य भारतामध्ये सतनामिक चळवळ सुरू केली आहे. नेक्स्ट, फुलीज हा जो सण आहे तो कोणत्या राज्यात साजरा केला जातो? राईट आन्सर आहे हिमाचल प्रदेश राज्यात हा सण साजरा केला जातो. नेक्स्ट, दोन हजार तेवीस साली यू एस ओपन पुरुष एकेरी स्पर्धा कोणी जिंकली? राईट आन्सर आहे नोवाक जोकोविच यांनी ही स्पर्धा जिंकली आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगतो की जेवढेही पी डब्ल्यू डीचे एक्झाम आपण सर्व शिफ्टचे प्रश्न जर बघितले ना तर चालू घडामोडींवर जास्त भर आहे, त्यामध्ये क्रीडा, पुरस्कार, त्यानंतर सण उत्सव यावर प्रश्न ते आवर्जून विचारत आहे. नेक्स्ट, सरहुल उत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर झारखंड योग्य उत्तर आहे आणि झारखंडची राजधानी आहे रांची. नेक्स्ट, दोन हजार तेवीस सालचा अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला? राईट आन्सर आहे प्रोफेसर क्लॉडिया गोल्डिन यांना हा पुरस्कार मिळाला आहे. नेक्स्ट, कोणत्या राज्यात लोकसभा मतदारसंघ तीसपेक्षा जास्त आहेत? राईट आन्सर आहे उत्तर प्रदेश आणि बिहार. उत्तर प्रदेशची कॅपिटल आहे लखनौ आणि बिहारचे कॅपिटल आहे पटना. तसेच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहे श्री योगी आदित्यनाथजी आणि राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मोढेरा सूर्यमंदिर कोणत्या राज्यात आहे? राईट आन्सर आहे गुजरात राज्यात आणि गुजरातची कॅपिटल आहे गांधीनगर. नेक्स्ट, स्फटिकजन्य खडक कोणत्या प्रकारचा खडक आहे? राईट आन्सर आहे हा जो खडक आहे तो रूपांतरित खडक आहे. Next, Chronicle of Corpse Bearer पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? राईट आन्सर आहे सायरस मिस्त्री यांनी लिहिलं आहे. नेक्स्ट, सीखो और कमाओ योजना कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येते? राईट आन्सर आहे कौशल्य विकास मंत्रालय. नेक्स्ट, सिंधू नदीची उपनदी कोणती आहे? तर श्योक, झास्कर आणि गिलगिट या सिंधू नदीच्या उपनद्या आहेत. नेक्स्ट, आशियाई क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीसमध्ये भारताने तिरंदाजीमध्ये किती पदक जिंकले? तर लक्षात घ्या, पाच सुवर्ण, दोन रौप्य आणि दोन कांस्य पदक म्हणजे एकूण नऊ पदके जिंकले आहेत. नेक्स्ट, ऑस्ट्रेलिया क्रिकेट संघाने कितव्या वेळेस I C C स्पर्धेची अंतिम फेरी गाठली? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, तेराव्या वेळेस ऑस्ट्रेलियाने I C C स्पर्धेची अंतिम फेरी गाठली आहे. नेक्स्ट, वर्ल्ड सायन्स डे कधी साजरा करण्यात येतो? तर ऑप्शन क्रमांक सी दहा नोव्हेंबर राईट आन्सर आहे. Next, The Economical History of India या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक बी आर सी दत्त योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आहे.
त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघायचा आहे. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, चॅनलला व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. नेक्स्ट, महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखली जाते? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, बॉम्बे असोसिएशन. नेक्स्ट, इसवी सन अठराशे नव्याण्णवमध्ये बीड येथे झालेल्या उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, सदाशिव नीलकंठ जोशी. नेक्स्ट, महाराष्ट्रातील होमरूल चळवळीचे प्रणेते कोण आहेत? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, लोकमान्य टिळक. नेक्स्ट, बंगालची फाळणी रद्द करण्याची घोषणा कोणत्या साली करण्यात आली? राईट आन्सर आहे एकोणीसशे अकरामध्ये करण्यात आले आहे. नेक्स्ट, सुधारक वृत्तपत्र कोणी सुरू केले? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, गोपाळ गणेश आगरकर यांनी सुधारक हे जे वृत्तपत्र आहे ते सुरू केलं. नेक्स्ट, विष्णुबुवा ब्रह्मचारी या नावाने कोणाला ओळखले जाते? तर राईट आन्सर आहे विष्णू भिकाजी गोखले यांना विष्णुबुवा ब्रह्मचारी या नावाने ओळखले जाते. नेक्स्ट, महार वतन बिल कोणी मांडले? तर राईट आन्सर आहे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महार वतन बिल मांडलेलं आहे. नेक्स्ट, जागतिक शांततेचे महादूत म्हणून कोणाला ओळखले जाते? तर महात्मा गांधी हे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, अखिल भारतीय समता सैनिक दल कोणी स्थापन केले? राईट आन्सर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलं आहे. नेक्स्ट, कोल्हापूर संस्थानात कोणत्या वर्षी सत्यशोधक समाजशाळा सुरू करण्यात आली? राईट आन्सर आहे एकोणीसशे तेरामध्ये. नेक्स्ट, मुरुड फंडाची स्थापना कोणी केली? राईट आन्सर आहे महर्षी कर्वे यांनी मुरुड फंडाची स्थापना केली आहे. नेक्स्ट, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? तर मुंबई हे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी देवदासी प्रथेविरुद्ध परिषद कोठे भरवली होती? राईट आन्सर आहे मुंबई या ठिकाणी. नेक्स्ट, सोलापूर जिल्ह्यात हुतात्मा दिन केव्हा साजरा केला जातो? तर राईट आन्सर आहे बारा जानेवारी या दिवशी सोलापूर जिल्ह्यात हुतात्मा दिन साजरा केला जातो. तसेच विद्यार्थी मित्रांनो, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याकरिता नॉन टेक्निकल सर्व प्रश्नपत्रिका आपणाला पाहिजे असेल तर त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. एकूण तीन हजार आठशे प्लस प्रश्न आहेत. प्रत्येक प्रश्नपत्रिकेत सामान्य ज्ञान, मराठी, इंग्लिश, बुद्धिमत्ता यांचा समावेश आपण केला आहे. तसेच चालू घडामोडी प्रश्नसंच देखील घेऊ शकतात. जून दोन हजार बावीस ते डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत तीन हजार प्लस प्रश्न तुम्हाला यामध्ये भेटतील. मल्टिपल चॉईस क्वेश्चन असणार आहेत. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलं आहे, जेणेकरून रिव्हिजन करायला फायदा होईल. यासोबत आपण पुरस्कार, अर्थसंकल्प, खेलो इंडिया, पद्म पुरस्कार, सणोत्सव, भारतीय नृत्य प्रकार हे देखील प्रश्न यामध्ये कव्हर केले आहेत. त्यानंतर स्पेशल जी के देखील आपल्याकडे आहेत. हा जो सेट आहे तो खूप सारे विद्यार्थी मित्रांनी घेतला आहे. याची जी प्राईस आहे फक्त नव्याण्णव रुपये. यामध्ये तुम्हाला बेचाळीसशे प्लस प्रश्न बघायला भेटतील. मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे, प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलं आहे, हे देखील आपण घेऊ शकतात. त्यासोबत ॲप्टिट्यूडची Question Bank आहे, इंग्लिशची Question Bank आहे, मराठीची देखील Question Bank आहे. तसेच आपण स्थापत्य अभियांत्रिकी टेक्निकल हे देखील प्रश्न घेऊ शकतात. लक्षात घ्या, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे. लगेचच परचेस करा आणि तयारीला सुरुवात करा. परचेस करण्यासाठी आपण जो व्हॉट्सअप क्रमांक आहे त्यावर संपर्क करू शकतात. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये करंट अफेअर्स मराठी टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्याला देखील जॉईन करून घ्या, ज्यावर आपण डेली चालू घडामोडींचा सराव करत असतो. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.